दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
भांड्यांच्या दुकानाला आग लागून मोठं नुकसान झाल्याची घटना पाथर्डी शहरात घडली आहे. सोमवारी रात्री 9च्या सुमारास शहरातील आखर भाग येथील कालिका भांडी भंडार या दुकानाला अचानकपणे आग लागली आणि या आगीत दुकानातील सामान जळून खाक झालंय. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. बादलीच्या साहाय्यानं पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग मोठी होती. दुकानाच्या पहिल्या मजल्यापासून ते दुसऱ्या मजल्यावर काही क्षणामध्ये ही आग पसरली गेली. नगर परिषदेच्या अग्निशमन पथकानं ही आग आटोक्यात आणून पूर्णपणे विझवली. सोमवारी 8 वाजता दुकान बंद केल्यानंतर दुकानाच्या आतून ही आग लागली. ही आग कशामुळे लागली याचं कारण मात्र समजू शकलं नाही. दुकानामध्ये मोठा स्फोट झाला. त्यानंतर दुकानाचे लावलेलं शटर उखडून सुमारे 15 फूट लांब जाऊन पडलं. तर या स्फोटाच्या आवाजामुळे संपूर्ण परिसर हादरून गेला होता. अजंठा चौक, नाईक चौक, कोरडगाव चौक आणि आखरभाग परिसरामध्ये स्फोटाचा आवाज येऊन दुकान परिसरामध्ये हादरे बसले. सुदैवानं या घटनेत कोणालाही दुखापत झाली नाही. घटनास्थळी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, उपनिरीक्षक सचिन लिमकर, पोलीस नाईक अमोल आव्हाड, अभयसिंह लबडे, कृष्णा बडे, NB Gund, Somnath Ghuge हे तात्काळ दाखल झाले. तर माजी उपनगराध्यक्ष नंदकुमार शेळके, प्रशांत शेळके, नासिर शेख, देवा पवार, जुनेद पठाण, संजय भागवत, अक्रम आतार, अनिकेत निनगुणकर, रशीद फारुख शेख, शाहरुख पिंजारी, नारायण लांडे, पंकज कोठांबे यांसह नागरिकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. अमोल कांकरियासह Mukund Lohiya, C news Marathi, Pathardi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.